Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Mokshada Patil I P S Aurangabad city यांच्या बंगल्यावर यांची सदिच्छा भेट घेण्यात आली. याप्रसंगी उपस्थित श्री संतोष केंगले सर, ग्रंथपाल एस एम जोशी फाउंडेशन पुणे, प्राध्यापक संदीप उत्तम चोपडे, अध्यक्ष आरोग्य विज्ञान महाविद्यालयीन ग्रंथालय व क्रीडा शिक्षक संघ महाराष्ट्र राज्य आणि डॉक्टर प्रवीण पवार सर औरंगाबाद. सदर भेटीच्या माध्यमातून भारतीय संविधानाचे विचारवंत व माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर सर यांना भारतीय संविधान व या विषयावर व्याख्यानासाठी निमंत्रित करणे असे सूचित करण्यात आले. त्यासाठी माननीय मोक्षदा पाटील I P S यांनी स्वतः उपस्थित राहण्याचे आश्वासन दिले आहे व त्याचप्रमाणे ग्रंथालय चळवळ आणि ग्रंथपालाची सध्याची परिस्थितीत याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. लवकरच त्यांच्या सोयीच्या वेळेनुसार कार्यक्रम आयोजित करण्यात येईल अशी या विषयावर एकंदरीत चर्चा झाली. मनीषा जोगदंड P S I Aurangabad शहर यांची त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट. याप्रसंगी श्री संतोष केंद्रे सर, प्राध्यापक संदीप चोपडे sir, doctor Pravin Pawar, advocate Sunita Shinde Pawar उपस्थित होते. या माध्यमातून भारतीय संविधान ग्रंथपाल पदभरती, M P S C, U P S C या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. भारतीय संविधान प्रचार प्रसार करण्यासाठी सर्व परीने सहकार्य करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.